City News, वसा जनसेवेचा.
चौकशी समितीमध्ये दोषी आढळलेल्या आणि तात्काळ फौजदारी कारवाईची गरज असलेल्या प्रकाश नामदेव बोते, राहणार अकोला, यांच्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांचे हात थरथरत आहेत का, असा महत्त्वपूर्ण प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. प्रकाश बोते यांच्यावर जी विभागीय चौकशी बसवण्यात आली होती, त्या अहवालात अत्यंत गंभीर असे निष्कर्ष समोर आलेत. त्यामुळे प्रकाश बोते ही आरोग्य विभागाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आहे हे सिद्ध होत आहे. असं असताना देखील प्रकाश बोते चौकशी समितीशी अत्यंत असहकार करत आपली मुजोरी सिद्ध करतायत. त्यानुसार एकच म्हणावंसे वाटते की प्रकाश बोते हे चोर आणि वरून शिरजोर या उक्तीप्रमाणे वागणारे मुजोर व्यक्तिमत्व आहे. सन 2019 साली भांडारपाल या पदावर शैक्षणिक पात्रता आणि बौद्धिक क्षमता नसताना देखील प्रकाश बोते हे कार्यरत झाले. अर्थात बोते यांना या पदावर नियुक्ती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील गंभीर स्वरूपाची कारवाई होणं गरजेचं आहे, कारण नियमात बसत नसतानाही करण्यात आलेली ही नियुक्ती नक्कीच अर्थपूर्ण देवाणघेवाण झाल्याशिवाय झालेली नाही हे सिद्ध आहे. भांडारपाल पदावर कार्यरत झाल्यानंतर बोते यांनी भ्रष्टाचाराची एक अनंत अशी मालिका सुरू केली. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करत मोठ्या प्रमाणात जिल्हा रुग्णालयाला चुना लावण्याचं काम केलं. प्रकाश बोते यांनी कशा कशात भ्रष्टाचार केला हे आम्ही कालच्या अंकात सविस्तररित्या मांडला आहे. आता मुद्दा हा आहे की बोथे यांची तक्रार झाल्यानंतर या संदर्भात चहूबाजूंनी दबाव आणला गेल्यानंतर अखेर बोते यांची विभागीय चौकशी करण्यात आली आहे. या विभागीय चौकशी दरम्यान स्वतःची बाजू मांडण्यासाठी बोते यांना बोलावणं पाठवण्यात आलं होतं, परंतु भ्रष्टाचार करून करून गेंड्याच्या कातडीचे बनलेले बोथे यांनी चक्क पोस्टाद्वारे आलेली नोटीस देखील स्वीकारण्याचं सौजन्य दाखवलं नाही. शिवाय त्यांच्या वैयक्तिक फोन नंबरवर संपर्क केला असता मी आजारी असल्याचं त्यांनी कळवलं. यावरून हे स्पष्ट आहे की प्रकाश बोते हे चोर आणि वरून शिरजोर या उक्तीप्रमाणे वागणारे मुजोर व्यक्तिमत्व आहे. प्रकाश बोते यांच्या या कृतीमुळे अखेर चौकशी समितीनं त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस आपल्या अहवालात केली आहे. खरं तर सुमारे 5 महिन्यांपूर्वी हा अहवाल आरोग्य उपसंचालक अकोला यांना पाठवण्यात आलाय, परंतु आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांनी हा अहवाल धूळखात ठेवलाय. अत्यंत बेधारकपणे भ्रष्टाचार करणारा, शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावणारा या अधिकाऱ्याच्या विरोधात तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु डॉक्टर भंडारी हे नेमके कशासाठी टाळाटाळ करत आहेत हे अद्यापही कोणाच्या लक्षात आलं नाही. डॉक्टर भंडारी यांनी कारवाई न करण्याचं कारण नेमकं काय हे खरे तर जनतेला कळणं गरजेचं आहे. या संदर्भात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनच्या वतीनं डॉक्टर भंडारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु डॉक्टर भंडारी हे माहिती देण्यापासून आणि पत्रकारांच्या प्रश्नांपासून अक्षरशः पळ काढताना दिसून येत आहेत. प्रकाश बोते यांच्यावर फौजदारी कारवाई केली तर आरोग्य विभागावर नेमके असे कोणते आकाश येऊन कोसळणार आहे हा न कळण्यापलीकडे गेलेला विषय. कदाचित बोते हे आपल्याच अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल तर करत नाही ना, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे.
बोते हे जर अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करत असतील तर यामध्ये कोणाकोणाचे पितळ उघडे पडणार आहे हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे डॉक्टर भंडारी यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही तात्काळ अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा तुमचा ढिसाळपणा आणि तुमचा निष्क्रियपणा सिद्ध होईल. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज भ्रष्टाचार करणारे, भ्रष्टाचारांना वाचवणाऱ्या कोणाही अधिकाऱ्याची गय करत नाही. जोपर्यंत प्रकाश बोते यांसारखा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला गजाआड केलं जात नाही तोपर्यंत या विषयाचा पाठपुरावा करतच राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.